शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. 2.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सुप्रिया सुळे यांची घोषणा. नेमकं त्या काय म्हणाल्या तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुप्रिया सुळे आज प्रसार माध्यमाशी बोलताना शेतीविषयक परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या व्यथा सांगताना सुप्रिया सुळे भावूक होताना दिसल्या. काही ठराविक लोकांचे उत्पन्न वाढले, मात्र जगाचा पोशिंदा शेतकरी वंचित राहिला. बी बियाणे, खते आदी चढत्या दराने खरेदी करावे लागतायत. एवढा संघर्ष करून पेरलं तरी बाजारात जाईपर्यंत त्याची शाश्वती नसते. बाजारात आणलं तर सरकार त्याचं भाव पाडतं. हे कांदा आणि टोमॅटोच्या बाबतीत उघड झालंय. सोयाबीनची देखील तशीच अवस्था आहे. शेतकऱ्यांना आज पीक विमा वेळेवर मिळत नाही ना कोणती बँक त्यांना दारात उभी करते. हे सरकार शेतकरी विरोधी आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री जेव्हा बनेल तेव्हा पहिली सही ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर असेल असा शब्द मी तुम्हाला देते, अशी माहिती राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी दिली. सरसकट 2.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन देखील सुप्रिया सुळे यांनी दिलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.